संडे आहे, तर मस्त आज मी शेतामध्ये आलेली आहे. तर आणि पाऊस येतोय, कधी वारा कधी ऊन, पाऊस येतो आणि असा जातो, कामच काही करू देत नाहीये. एवढं गवात आलंय ना सगळं. हे पहा, पाठीमागं अजून पाऊस आहे, इकडे पहा. तर गुड आफ्टरनून सर्वांना. जेवण झालं का? सर्वजण कसे आहात अशी अपेक्षा करते, मस्त आहात. तर आज आहे संडे, तर संडे आहे, तर संडे असो वा मंडे, तर आम्हाला कायमचं शेतामध्ये काही ना काही कामच असतं. तरी पहा मी आज शेतामध्ये आलेली आहे आणि शेतामध्ये तर सगळं एवढं एवढं सगळं गवत आलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, खूप असं गवत आलेलं आहे. ही उडीद पेरणी केलेली आहे आणि असं एवढं सगळं असं गवत आलेलं आहे. हे गवत काढण्यासाठी मी शेतामध्ये आलेले. आल्यापासून पाऊस आहे सारखं, तर पाऊस येतो जातो येतो जातो. हे पहा अजूनही पाऊस येत आहे इकडे. तर मी इथं मकाच्या साईडला बसलेली, तर थोडासा कमी झालाय म्हणून म्हटलं चला थोडंसं आता आपण लाईव्ह घेऊ. खूप दिवसातून लाईव्ह घेतोय. तर इथे पहा, हे माझं गवत काढायचं काम चालू आहे. पुढं जेवढं पण गवत काढील ना, मोठं मोठं काढलं तर पाठीमागे आहे तसं गवत आहे. हे पाऊस पडल्यानंतर आहे तसं मोठं होणार. तर कसे आहात सर्वजण? इथे पहा, हे आहे उलग्याच्या ज्या काळ्या शेंगा असतात ना, काळ्या बीच्या, ते ते वेल आहेत. आणि इथं हा जो आहे हा वटाणा आहे आणि फायनली वटाण्याला फुलं आलेली आहेत. हे पहा, काही ठिकाणी व्यवस्थित आलाय, काही ठिकाणी गेलेला आहे. तर गुड आफ्टरनून सर्वांना. तर खूप दिवसातून मी आज रानात आलेले आहे आणि खूप दिवसातून लाईव्ह घेते. तर रानात येताच पाऊस येतो जातो येतो जातो येतो जातो, पावसाचं चालूच आहे. हे पहा वटाणा, वटाण्याला आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे.
तर कोण कोण लाईव्हमध्ये आहे त्यांनी लाईक करा आणि असंच जर सबस्क्रायबर केलं नसेल तरी त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. हे पहा, आज हे खूप दिवसातून आज शेतामध्ये आले आणि लाईव्ह घेते, कारण की मी कामच करत होते तेवढ्यात पाऊस आला. पाऊस आल्यामुळे थोडंसं बसले आडोशाला, पण थोडंसं ते आता काम करता येत नाही थोडा म्हणजे सुकल्याशिवाय. बहन हूँ. तर इथे पहा, तर हे माझं काम चाललेलं, पाऊस आल्यामुळे मी उठलेली आहे आणि हे माझं हे गवत काढायचं असं काम चालू आहे. इथे पाहू शकता एवढं गवत आलंय, हे उडीद आहे. तर असं मी हे गवत काढत आहे. हे काँग्रेस हे असं गवत आलेलं आहे शेतामध्ये. तर हे गवत काढायचं काम, मोठं मोठं गवत काढायचं काम माझं चालू होतं. हे पहा, एवढं सगळं गवत आलेलं आहे आणि हे सगळ्या पिकांना हा नुकसान करतं. त्यामुळे हे पहा, पाऊस कंपल्सरी पाऊस होता, त्यामुळे हे गवत एवढं वाढलेलं आहे. इथे पहा, तर पाऊस आला आणि पाऊस गेलाही आणि ऊन सुद्धा आलेलं आहे आता. इथे पहा, ह्या काळ्या पावट्याच्या शेंगा आलेल्या आहेत. तुम्ही काय म्हणता ह्याला काय माहीत नाहीये मला. हे पहा, एकच झाड आहे पण खूप असं सुंदर भरलेलं आहे शेंगानी. आता इतकं असं कडक ऊन पडलं की असं वाटतं, इतकं मगाशी आबाळ आलेलं की इतका पाऊस येतोय असं झालेलं. तर हे असं गवत काढायचं काम चालू आहे माझं. पाऊस तर मोठा नाहीये पण बारीकच आहे, पण गवत भरपूर आलेलं आहे रानामध्ये. इथे पहा, शेंगा शेंगा कशा आलेल्या आहेत. मस्त असं झाड भरलेलं आहे शेंगांनी. तर कशा आहात सर्वजण?
तर इथं पाहू शकता. असं वातावरण झालेलं आहे गावाकडचं. मी जतमधून आहे, डफळापूरमधून. इकडे मक्का आहे, तिकडं मक्का आहे, मध्ये ते काळ्या पावट्याच्या शेंगांचं वेल लावलेलं आहेत. हा आहे उडीद. उडीद काही ठिकाणी किडे लागल्यामुळं हा गळून गेलेला आहे आणि गवत जास्त आलेला आहे. बाकी वरती जो आहे तो चांगला आहे. इथं एवढा अर्धा भाग आहे हा म्हणजे जास्त गवत आलेला आहे आणि उडीद कमी झालेला आहे याच्यामधला. तर खालचा जो उडीद आहे खाली तो एक नंबरच आहे. इथे पहा खाली जो हा एकदम छान आलेला आहे. तो व्हिडिओला लाईक करा पटापट. तर सगळेजण कसे आहात? खूप असं गवत आलेलं आहे एवढ्या भागामध्ये, तर काढायचं काम माझं सुरू आहे. मी असं एवढं गवत काढलेलं आहे इथे, हे पाहू शकता. मोठं मोठं काढतीये, जणू की ते झाडांना पण हवा लागेल आणि शेंगा चांगल्या लागतील. हे उडदाच्या शेंगा लागायला सुरुवात झालेली आहे. हे लागलेली आहेत उडदाच्या शेंगा आणि ह्या आहेत काळ्या पावट्याच्या शेंगा, मध्ये मध्ये टाकलेली झाडं. तर अशा प्रकारे परत ऊन पडलं आबाळ येते, ऊन पडतंय आबाळ येते, हे चालूच आहे. तर आता थोडंसं मी कामाला लागते आणि आता आपण नंतर भेटू उद्या लाईव्हमध्ये. नंतर उद्या भेटू आपण.